राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबई व कोकण यांना जोडणाऱ्या आधुनिक, विकसित, संपन्न अशा पनवेल शहरात एकशे अठ्ठ्याण्णव वर्षांची सुवर्ण परंपरा लाभलेली चंदूकाका सराफ प्रायव्हेट लिमिटेड सुवर्णपेढीचा मोठ्या उत्साहात शुभारंभ संपन्न झाला. यावेळी चंदूकाका सराफ प्रायव्हेट लिमिटेड यांच्या सुवर्ण दालनाचा शुभारंभ सुप्रसिद्ध सिने अभिनेत्री सायली संजीव, पनवेलचे माजी खासदार रामशेठ ठाकूर यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. रासपचे महादेव जानकर, पनवेलच्या महापौर कविताताई चौतमोल, काँग्रेसचे रायगड जिल्हाध्यक्ष महेंद्र शेठ घरत, ॲडव्होकेट वृषाली वाघमारे, विलास कोठारी, विश्वतेज साळवी, वीरेंद्र घरत, माजी उपमहापौर चारुशीला घरत, माजी नगरसेविका राजश्री वावेकर, मनीषाताई ठाकूर, मोतीलालजी जैन व चंदूकाका सराफ प्रायव्हेट लिमिटेडचे चेअरमन किशोरकुमार शहा, संचालक नेहा किशोरकुमार शहा व मॅनेजिंग डायरेक्टर सम्यक किशोरकुमार शहा, डॉक्टर अनिकेत कुंभोजकर, डॉक्टर प्रियंका कुंभोजकर, निकेत फडे, सेजल पाटील प्रमुख उपस्थितीत नील हेरिटेज सुरुची हॉस्पिटलजवळ, पनवेल येथे सुंदर आयोजनात करण्यात आले. यावेळी बोलताना रामशेठ ठाकूर म्हणाले की, चंदूकाका सराफ प्रायव्हेट लिमिटेड यांच्या पनवेल सुवर्ण दालनामुळे चंदूकाका सराफ प्रायव्हेट लिमिटेड व पनवेलवासियांना ऋणानुबंध अधिक घट्ट होणार आहे. सर्व पनवेलकर चंदूकाका सराफ प्रायव्हेट लिमिटेड यांच्या उत्स्फूर्त प्रतिसाद देतील अशी खात्री मला आहे. यावेळी बोलताना चंदूकाका सराफ प्रायव्हेट लिमिटेडचे चेअरमन किशोरकुमार शहा म्हणाले की, एकशे अठ्ठ्याण्णव वर्षांची शुद्ध सोन्याची परंपरा असलेल्या चंदूकाका सराफ प्रायव्हेट लिमिटेड यांची पनवेल शाखा सुरू करताना आम्हाला विशेष आनंद होत आहे. संपूर्ण महाराष्ट्रात ग्राहकांशी विश्वासाचे नाते पिढ्यानपिढ्या जपून जतन करत चंदूकाका सराफ प्रायव्हेट लिमिटेड यांनी आजपर्यंत सुवर्ण वाटचाल केली आहे. पनवेलकरांचे आणि आमचे नाते अधिक दृढ होईल अशी मला खात्री आहे. यावेळी पनवेलवासियांनी खरेदीसाठी उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला.
आणि अ, सगळ्यात आधी चंदूकाका सराफ यांचं इथे इतकं मोठं दालन अ, दालनाचं उद्घाटन झालेलं आहे आणि ते करण्याची संधी आम्हाला मिळाली, यासाठी त्यांचे मनापासून आभार आणि अ, खूप खूप शुभेच्छा. हे दालन इतर दालनांप्रमाणेच आणि त्यापेक्षाही जास्त अ, याला प्रतिसाद मिळावा. अ, सरांनी सगळं सांगितलंच आहे, त्याच्यामुळे मी आता त्यांच्यासमोर काय म्हणणार, कारण इकडे सगळे मान्यवर आता पनवेलमधले सगळेच उपस्थित आहेत. अ, त्यांच्यासमोर बोलणं म्हणजे अ, खूप अ, काय म्हणू, मी लहान आहे या सगळ्यांच्या मानाने, पण अ, या सगळ्यांच्या बरोबर मला हा मान मिळाला, यासाठी मी शहा कुटुंबियांचे आणि चंदूकाका सराफ या संपूर्ण टीमचे मी मनापासून आभार मानते.
नमस्कार. बरेच दिवसापासून आमची इच्छा होती की मुंबईमध्ये यायचं. आज त्यानिमित्ताने आमची पनवेलला अ, शुभारंभ झालेला आहे आणि यामध्ये एक चांगल्या पद्धतीने शोरूम मेंटेन करून हे ग्राहकांना उत्तम सर्व्हिस देण्याचा आम्ही नेहमी प्रयत्न करणार आहे. आमच्या अ, पिढीला एकशे अठ्ठ्याण्णव वर्ष झालेली आहे आणि सातवी जनरेशन आमची चालू आहे आणि शुद्धता, परंपरा, विश्वास, नाविन्य या आ- आ- पिढीवर आधारलेली व ग्राहकांचे हित जपणारी व ग्राहकांच्या असलेले प्रेमाचे संबंध ह्या जोरावर आम्ही आत्तापर्यंत ही वाटचाल करत आलेलो आहे. आज हे आमचं तेरावं दालन आहे आणि इथं इथून पुढं आमचे गुरु महाराजांचे आशीर्वाद, पूर्वजांचे मार्गदर्शन ह्यानुसार आमच्या आता इथून पुढं अ, वाटचाल चालू आहे. आज आमचे चिरंजीव अ, सम्यक शहा हे सर्व धुरा इथं सांभाळत आहेत आणि अ, मी पनवेलकरांना आवाहन करू इच्छितो की अ, सदर जी आता ही पनवेलला शोरूम आम्ही टाकलेली आहे, तर ही अ, चांगली संधी आहे, तरी या संधीचा अवश्य लाभ घ्यावा. धन्यवाद.
मला बेस्ट लोकेशन भेटलं आहे. सो म्हणजे आम्ही क- खूप कंटिन्यू टीम आहे, सगळ्यांनी खूप मेहनत केली आहे हो हे करण्यासाठी. अ, आणि बेसिक आमचं जे कंपनीचे जे आमचे कोर व्हॅल्यूज आहेत, अ, अ, विश्वास, परंपरा, नाविन्य, तर हे आम्हाला अ, सगळ्यां सगळ्या ऑल इंडियामध्ये सगळीकडे पोचवायचे आहेत. त्या हिशोबाने आम्ही हे ग्रोथ करतो. जे आमचे बेस्ट डिझाईन्स आहेत, व्हरायटी आहे, आमची बेस्ट कस्टमर सर्व्हिस आहे, ती आम्हाला सगळ्या ग्राहकांपर्यंत पोचवायची आहे. आणि तसंच आपण जसं एक्सपांड पण करतो, तिथल्या लोकांना अ, अ, रोजगार पण भेटतो, म्हणजे जॉब्स पण भेटत आहेत. तर सगळंच पॉझिटिव्हली होतं. त्यामुळे आम्ही हे स्टेप घेतले की पनवेलमध्ये सुद्धा एक्सपेन्शन करायचं आहे. तर बेसिकली जे पनवेलची टेस्ट आहे ते आमच्या टीमने ऑलरेडी सर्वे केली होती. सो त्या हिशोबाने आम्ही डिझाईन्स ठेवलेले आहे. तर त्यांना सगळ्या टाईपची ज्वेलरी अवेलेबल आहे, from light weight to heavy range. आणि टेम्पल ज्वेलरी आहे जी साऊथ इंडियाला चालती आहे, सो आता ट्रेंडिंगमध्ये आहे. अ, त्यानंतर अ, इथं आपण एक ऑक्सिडाईज ज्वेलरी पण ठेवलेली आहे. तसंच कुंदन अ, मध्ये पण आपण दागिने ठेवलेले आहेत. सो आणि जे इथली लोकल टेस्ट आहे ती सुद्धा आपण अ, ठेवलेलं आहे, ज्याच्यात थोडंसं मीना कारिगिरी येतं, कुंदन येतं, स्टोन्स चं प्रमाण येतं. सो त्या टाईपचे पण आपण दागिने ठेवलेले आहे. तसंच डायमंड ज्वेलरीमध्ये पण भरपूर व्हरायटी ठेवली आहे, from light weight to heavy. Fancy jewellery पण आहे, ट्रेडिशनल ज्वेलरी पण आहे. सो सगळ्या टाईपच्या आपण व्हरायटी ठेवलेली आहे. जे मुंबई पॅटर्न आहे, अ, आपण जे महाराष्ट्रीयन पॅटर्न म्हणतो, अ, ते पण आपल्याकडे इकडं आहे.
सगळ्या टाईपचं बेंगॉली हे आहे, कोलकाती किंवा बेंगॉली आपण जे म्हणतो ज्वेलरी, ते सुद्धा आहे. तर आपण इथं ऑफर्स मध्ये सगळ्यात मेन तर आपण अ, खूप मोठा हे ठेवलेला आहे गिफ्ट, जे एक महिंद्रा थार अ, थार आपण फोर व्हीलर गिफ्ट ठेवलेला आहे. आणि बेसिकली थार अ, चा अ, भरपूर क्रेज आहे इंडियात, सगळ्यांनाच माहिती आहे. त्या हिशोबाने आम्ही ते गाडी अवेलेबल करून, ज्याला वेटिंग असते बट लवकरात लवकर अवेलेबल करून आम्ही ती अ, पनवेलकरांसाठी ती अवेलेबल केली आहे. तसंच ज्युपिटर बाईक्स पण आपण अ, तीन ठेवलेल्या आहेत गिफ्टसाठी. सो जे परचेस करतील त्या हिशोबाने कुपन्स निघतील आणि त्याच्यावरून लकी ड्रॉवरनं आपण ते मेगा ड्रॉ ठेवलेला आहे. आणि रेग्युलरमध्ये जे सर सगळ्या कस्टमर्सला म्हणजे मेकिंगवर आपण टेन पर्सेंट ऑफ आपण दिलेला आहे अ, आणि डायमंडवर up to hundred percent off making चार्जेसवर आहे.
सराफ जे गोल्ड ज्वेलरी आहे ते बारामतीचं गोल्ड म्हणजे फेमस गोल्ड आहे, विश्वासार्ह आहे आणि सम्यक शहा मंडळी हे चालवतात. त्याबद्दल मी राष्ट्रीय समाज पक्ष वतीने त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलो आहे. आणि ग्राहकांना मी गॅरंटी देऊन सांगतो की हा माल शंभर टक्के प्युअर सोनं आहे, hundred percent gold, ninety four percent carat, ninety nine percent कॅरेटचं हे आहे. विश्वासार्हता म्हणून चंदूकाका सराफनं जे नाव कमवलेलं आहे ते not only India but also वर्ल्डमध्ये फेमस व्हायची हे आहे. त्यामुळे मी ग्राहकांना एवढंच सांगेन की सोन्याबद्दल, डायमंडबद्दल तर चंदूकाका सराफच्या दुकानात जर आपण खरेदी केली तर त्याला अतिशय गॅरंटी राहणार आहे. आणि आज ही तेरावी शाखा पनवेल शहरात होती या, त्याबद्दल त्या सराफ फॅमिलीचं, शहा फॅमिलीचं मी माझ्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो.
यांच्या गुणवत्तेच्या दृष्टीनं बघितलं तर सर्वसामान्य ग्राहक आणि आर्थिक सक्षम ग्राहक दोन्ही या ठिकाणी क्राऊड आपल्याला दिसतोय. ग्राहकांना आणि अ, चंदूकाका सराफ अशा प्रकारच्या शुभेच्छा आपल्याला राहतील.
ग्राहकांना मी सांगेन की मिडल क्लास असो, लोअर क्लास असो किंवा हायर क्लास असो, तिथं गोल्डची गॅरंटी आहे. बारामतीचं गोल्ड, चंदूकाका सराफचं गोल्ड हे फेमस गोल्ड आहे आणि विश्वासार्हता संपादन केलेलं गोल्ड आहे. दोनशे वर्षाची पिढी आहे, म्हणजे जवळजवळ हे सातवी जनरेशन सातवी जनरेशन त्या फॅमिलीची इथं आहे. या फॅमिलीचं योगदान, हिस्ट्री आणि उसका विश्वासार्हता ही जादा असल्यामुळं हे चंदूकाका सराफ हे बा मुंबईमध्ये तेरावी शाखा होती या, त्याबद्दल नवी मुंबईमध्ये एंट्री केल्याबद्दल मी त्यांना शुभेच्छा देतो आणि ग्राहकांना सांगतो की चंदूकाका सराफाच्या दुकानात येऊन आपल्या मुलीचं असेल किंवा मुलाचं सोन्याचं हे दालन उघडं आहे, यात आपण खरेदी करण्याचा प्रयत्न करावा.